राज्यातील 2011 पर्यंतची अतिक्रमणे नियमित करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार विशेष मोहिमेद्वारे सरकारी जमिनीवरील 500 चौरस फुटांपर्यंतची निवासी अतिक्रमणे मोफत नियमित करण्यात येणार असून उर्वरित अतिक्रमणे बाजार मूल्यानुसार दंड आकारून नियमित करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. काय आहे ही बातमी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय trendygappa. हा निर्णय का घेण्यात आला? प्रधानमंत्री आवास योजनेत 30 लाख घरांचे उद्दिष्ट समोर ठेवण्यात आले आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सरकारी जमिनीवरील 500 चौरस फुटांपर्यंतची निवासी अतिक्रमणे नियमित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतील घरांसाठी मालकीची जमीन बंधनकारक आहे, यासाठीच हा निर्णय घेण्यात आला आहे. अतिक्रमणे नियमित झाल्यास जमिनी नावावर होऊन नव्याने घरे बांधणे जमीन मालकांना शक्य होईल. ही अतिक्रमणे नियमित करण्याचा निर्णय 2018 मध्ये घेण्यात आला, पण त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. आता बांधकामे नियमित केल्याने विविध सरकारी योजनांचा या जमीनधारकांना लाभ घेता येणार आहे. महसुलात वाढ. राज्यात जिल्हाधिकारी यांच्या अधिपत्याखालील जमिनी, वनजमिनी, गायरान जमिनी, झुडपी जंगले या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे वर्षानुवर्ष अस्तित्वात आहेत. ही अतिक्रमणे नियमित करून त्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांना मालमत्ता कराच्या माध्यमातून महसूल उपलब्ध करून देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यानुसार ग्रामीण भागातील तसेच मध्यम व छोट्या शहरातील शासकीय जमिनीवरील निवासी प्रयोजनासाठी केलेली अतिक्रमणे नियमानुकूल करण्याच्या धोरणात सुधारणा करण्यात आली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या क्षेत्रात असलेल्या खाजगी जमिनीवरील अतिक्रमणधारकांना पट्टे वाटप करण्यासंदर्भात कार्यप्रणाली निश्चित करण्यात आल्याची माहिती महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिली आहे. 2011 नंतरचे बांधकाम संरक्षित. गायरान आणि झुडपी जंगलांच्या जागेवरील 1996 पूर्वीच्या बांधकामांना सर्वोच्च न्यायालयाने संरक्षित केले आहे. मात्र राज्य सरकारने 2011 पूर्वीच्या बांधकामांना संरक्षित करण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याचे बावनकुळे यांनी सांगितले. याचं कामाचं स्वरूप काय? ग्रामीण भागात ग्रामसेवक व तलाठ्यांनी 2011 पूर्वीच्या अतिक्रमण धारकांची यादी तयार करावी व सदर यादीचे पुनरावलोकन करावे. सरकारी जमिनी व वन विभागांच्या जमिनीवरील अतिक्रमणे असे विभाजन करून सर्व अतिक्रमणधारकांना नियमानुकूल करण्याकरिता अर्ज सादर करण्यास सांगण्यात यावे. या अर्जाची पंचायत समिती स्तरावरती छाननी करून सर्व अर्ज उपविभागीय अधिकारी यांच्या अधीनस्थ असलेल्या शक्तिप्रदत्त समितीच्या मंजुरीनंतर पात्र व शिफारस करण्यात आलेले प्रस्ताव जिल्हास्तरीय समितीच्या मंजुरीकरिता सादर करण्यात येणार आहेत. त्यानुसार पात्र लाभार्थ्यांना पट्टे वाटप करण्यात येणार आहे.
एकूणच काय तर राज्यातील लाखो नागरिकांना दिलासा देणारी ही बातमी आहे. जिल्हाधिकारी, गायरान जमिनी, सार्वजनिक बांधकाम विभाग, MIDC, MMRDA, गृहनिर्माण संस्था तसेच राज्य शासनाच्या विविध ठिकाणी जमिनी आहेत. या शासकीय जमिनीवरती 31 डिसेंबर 2011 पूर्वीचे अतिक्रमण असल्यास तेथील 30 लाख नागरिकांना 500 चौरस फुटांचे मोफत घर पंतप्रधानांच्या सर्वांना घरे या योजनेअंतर्गत मिळणार आहे. शासकीय भूखंडावरील अतिक्रमणधारकांना राज्य सरकारच्या या निर्णयामुळे दिलासा मिळाला आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि trendygappaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.